माझ्या ढेपला मुंगळा डसला ग बाई डसला.
काय राजा, कशाला बोलावणं केलंस?
काय नाही, सहजच. कसं काय चाललंय तुझं?
एकदम first class.
First class.
Doctor, हो डॉक्टर.
काय झेडपी?
काय रे, डॉक्टर आहेत का?
नाही, डॉक्टर बाहेर गेलेत.
बाहेर गेले.
तुम्हाला काय दात उपटायचेत काय?
नाही रे बाबा.
मग हा, हा,
दात कसले उपटतोस? चाललो होतो रस्त्यानं, सहज आलो भेटायला.
बसा ना, बसा, डॉक्टर येतील इतक्यात, बसा.
हा ठीक आहे.
या बाबने, ये मला मदत कर ना.
हा, गजा कुठे?
अरे गजा सकाळपासून गेला, तो परत आलाच नाही. चल.
ते पण जास्त नाही, बंगल्यावर महाराज माझी वाट बघत असतात.
नाही नाही, चल चल,
हा
ये. ते डब्या काढून ठेव.
डॉक्टर, अहो डॉक्टर.
बाबन्या, माझ्या वडिलांचा आवाज दिसतोय.
हा, मग
अरे बाबा आले का काय? हे बघ, तू त्यांना 2 मिनिटं थोपून धर आणि मी इथं आहे म्हणून सांगू नकोस.
बर.
हा चल.
हा,
अरे डॉक्टरकडे कोण आलंय बघ. आणि हे काय, डॉक्टरचे कपडे अंगावर?
नाही, तुम्हाला नाही करायचं, तुम्हाला, तुम्ही बसा बसा, मी सांगतो. नाही तुम्ही नाही, माझा ऐका तुम्ही.
मला नाही हो, मला दात काढायचं नाही.
नाही आपण बसा, मी सांगतो ऐका तुम्ही. मी नाही, माझा ऐका तुम्ही.
काय काय सांगायचं?
बाबन्या, नाही गडबड नाही, गडबड नाही.
नाही नाही हो, हो नाही तो काय सांगायचं? हो पण नाही हो, नको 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 नको. हो हो, काय हे काय हे काय? हो नाही नाही.
सुई खाल्ली वाटतं. नको नको नको, नाही हो, नको, नाही नाही, हो नाही, नो हो ना. तुम्ही जरा ना धरा भाऊ.
हा सर,
काही काही पेशंट म्हणजे अगदी लहान मुलासारखे करता.
हा हा, बर बर.
धरा जरा, धरा. तुम्ही जरा तोंड उघडा भाऊ, उघडा तोंड. एका झटक्यात उपटली. दुसऱ्या डॉक्टरला 6 महिने लागले असते.
डॉक्टर साहेब, तुमचा आवाज आमच्या मुलासारखा वाटतो.
मुलासारखा?
तर
किती महिन्याचा आहे तुमचा मुलगा?
महिन्याचा ऑफर.
नाही, असू द्या, असू द्या. तुम्ही असं करा, तुम्ही 1 मिनिट बसा, मी 5 मिनिटात येतो.
बर बर बर,
काय दाताचा एक सिरियस पेशंट आहे, पर्शियन गॅसवर ठेवलाय.
असं असं.
तुम्ही जरा थांबा. हा, अर्जंट व्हिजिट. हा.
हरामखोर, डॉक्टरनी झाडू मारा ठेवलाय त्याला. माझी कोणी काढतो?
म्हणजे
हरामखोर, धरा, पकडा त्याला, चला हरामखोर, चला चला, मला कुठं जातात बघू.
चला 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 पकडूया, चला चला पळा.
ते बघ गजा चाललाय डुलत. ही तुझी बॅग, मी निघालो.
एका ए, गजा, थांबे. आईला अजून मागून येतोय. चले चले, बोल बोल.
ते बघा, पळा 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 पकडा.
माझे कमी करतात का?
चला म्हातारबा लवकर पळा.
कुठले?
ए, तू असं कर, तू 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 इथे आज जा, आज जा, मी खाली जातो.
पळा पळा.
चला चला,
अहो जात्याल कुठं? हा पळताच ना, धुंडून काढू त्यात.
माझे कमी करतात का?
चला पळा.
चला चला बघू, पळा.
ए गजा, आहेस ना? हा, चल बाहेर ये, बाहेर.
आरतीशा गेलो कुठं?
गेले कुठं?
आरती बघा, पळा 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 म्हातारबा लवकर पळा पळा.
होता का? चला चला, पळा
हा पळा पळा लवकर पळा.
पळतात कुठं? बघू बघू.
डॉक्टर, डॉक्टर, लवकर चला, माझी ताई कसं करते.
ताई, राजा चल. अरे कसं काय, मी काय करणार तिकडे जाऊन? काहीतरी का उगाच.
आजोबा एकटेच आहे, ताई सुद्धा एकटेच आहे.
असं?
राजा चल, असा चान्स पुन्हा मिळणार नाही.
ताईला बाळ होणार आहे.
बाळ होणार आहे. अरे मॅटर्निटीची केस आहे, बाळणपणाच्या केसमध्ये मला काय कळतंय? काय
बोबला, तुला काय करणार तसं?
राजा ते आले पण आले.
डॉक्टर, डॉक्टर, लवकर चला.
चल बाय
चल चल. कुठे गेले हे? चला या या डॉक्टर, चला लवकर.
कुठे आहे तुझी ताई?
त्या खोलीत.
Screw driver, screw driver, screw driver, screw driver द्या द्या.
हातोडी,
हातोडी. अहो डॉक्टरच आहेत ना ते?
हो ना. अरे काय चाललंय काय हे?
करवत करवत
कारवार.
चाललंय काय हे?
बघा, ऑपरेशन ऑपरेशन द्या द्या द्या.
ऑपरेशन
अरे राजा, अरे काय वेळ बीड लागलाय काय तुला? करवळ, स्क्रू ड्रायव्हर, हातोडी, अरे काय चाललंय काय हे? हा
आजोबा.
देवा खंडोबा, आता तूच वाचव रे बाबा. धन्यवाद डॉक्टर.
हातोडीनं फोडली, करवतीनं कापली, तेव्हा उघडली ही बॅग.
म्हणजे
अरे बॅग आहे का सोंग आहे?
म्हणजे काय झालं?
चावी दवाखान्यातच राहिली ना.
डॉक्टर, डॉक्टर, ताईचं बाळ.
ए बाई, मी नाही हात लावला तिला. म्हणजे आपोआप असं बाळबाळंतीन सुखरूप. वा वा राजा, अरे देव तारी त्याला कोण मारी.
काय राजा, पाठ झालं की नाही? पुढल्या वर्षी तुझा बाप येईल तुला न्यायला, तेव्हा फार फार इंग्रजी बोलता आलं पाहिजे. काय?
महाराज, आता आणखीन एकदाच म्हणतो की झालं पाठ बघा. Yes yes, no no, thank you thank you, sorry sorry.
Good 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 good. हल्ली मॅट्रिकला इंग्रजी शिकवतात का नाही रामभाऊ? शिकवतात शिकवतात महाराज, पण ट्यूबलाईट पेटायला नको.
कामिनी बाई, माझं तुमच्यावर प्रेम आहे.
काय म्हणाला?
हे इंग्रजीत कसं म्हणायचं म्हणतो?
असं?
अहो त्यात काय, अगदी सोपं आहे. My love is upon you.
No no, I love you.
अच्छा अच्छा, good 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 good. Rambhau, उगा जागा उभा करू नका. काय? हा, Hello, yes yes, little stop please. Maharaj, Martandrao जगदाळेंचा phone आहे.
पाठ करतो.
येस. हा, कोण मार्तंडराव? अरे यार, किती दिवसांना याद केली आमची. काय? हा, कुठून बोलताय?
मी स्टेशनवरनं बोलतोय. नाही, कोर्टाच्या कामासाठी चाललो होतो औरंगाबादला. वाटत दाढ भयंकर दुखायला लागली म्हणून उतरलो थोड्या वेळासाठी. नाही, आता पुढली गाडी 5 मिनिटात आहे.
हा, हे काही खरं नाही. हा, यायलाच पाहिजे तुम्ही आमच्याकडे, यायलाच पाहिजे. काय? हा,
अहो काय करणार, कोर्टाची तारीख आहे, जायलाच पाहिजे. पर राजा आहे ना तिथं.
अरे अरे, आत्ताच वर गेला.
वर गेला? काय झालं त्याला एकाएकी?
नाही नाही, वर म्हणजे तसा वर नाही, माडीवर. आप आप. इंग्रजी शिकवतोय आम्ही त्याला. काय? राजा, राजा, इकडे खाली ये. तुझे बाबा, बोल त्यांच्याशी.
बाबा बाबा, रडायचं सोंग करू नकास. हे नाटक तुझ्या आईकडे कर. तू महाराजांकडे आहेस का पळालास कुठं हे बघायसाठी मुद्दाम फोन केला, समजलं? रडते.
अरे रडायला काय झालं?
हो, फार दिवसांनी गाठ झाली ना, जरा वाईट वाटलं.
नाही, पण मी
सिगरेट
कोई बात नहीं.
Thank you. हा, मी काय म्हणतोय, नाही तुला याची कल्पना नाही अजून. हे असं करावं लागतं बाबा.
नालायक, बेशरम, हलकट, बेधाक, नालायक,
अरे आंधळ्याला मारलं, अरे आंधळ्याला मारलं, कोणी आंधळ्याला मारलं, आंधळ्याला मारलं.
हो काय माहिती. तू कशाला एकटा घराच्या बाहेर पडलास? तुला सांगितलं ना जाऊ नकोस म्हणून.
अरे तुला बघायला बाहेर पडलो तुम्ही, आंधळ्याला मारलं.
लोक, हा माझा मित्र आहे, कालपासून आंधळा आहे.
होय
म्हणजे मात त्याला काय आंधळा मारतात बघा बघा म्हणजे आला आता.
मारलं.
बरं बोल, हे बघा, माफ करा हा मला.
नाही केलं, माफ केलं तुम्हाला.
अरे काय माफ करा, पापायताना मारलं मला, आंधळ्याला मारलं, आंधळ्याला
चला चला तुम्ही सगळ्यांना चला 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 चला.
चपलेनं मारलं मला. गेले का सगळे?
जरा थांब, जाताय, जरा थांब.
आंधळ्याला मारलं, पापायताना मारलं, गेले का रे सगळे?
गेले गेले.
हा चल पळू दे. चप्पल तुटली तुझ्या मारे. हेड. मी आलो.
Raja, I love you.
येऊ का म्हणून काय विचारतेस? आलीस तर चल आता.
अगदीच भोळा आहे ग माझा राजा. अहो, I love you म्हणजे म्हणजे आता कसं सांगू तुम्हाला,
कशाला ते सांग लवकर.
अगदी ओठावर आहे माझ्या.
मग नको सांगू, ओठावर मीच टिपून घेतो.
चला.